सिल्लोड तालुक्यातील दोन अल्पवयीन मुलींवर नराधमांचा अत्याचार, व्हिडिओ व्हायरल, एका मुलीस केले ब्लॅकमेल. उंडणगाव व अंधारी येथील घटना. सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव येथे 17 वर्ष मुलीवर तर अंधारी येथील 14 वर्ष मुलीवर अत्याचार झाल्याची घटना एकाच दिवशी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी उघडकीस आल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव येथे एका 17 वर्ष अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून एका मित्राने तिच्यावर अत्याचार केला तर दुसऱ्या मित्राने त्या अत्याचाराचा व्हिडिओ बनवला व तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. तिने नकार दिला असता दुसऱ्या मित्रानं त्या दोघांचे अत्याचाराचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याची घटना शुक्रवारी रात्री उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोघा आरोपींविरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यात 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी पोक्सो कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तर आणखी एक घटना सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथे घडली आहे. एका 14 वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिला गर्भवती करण्यात आले. सिल्लोड तालुक्यात एकाच वेळी दोन घटना उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. उंडणगाव येथील घटनेत अत्याचार करणाऱ्या आरोपीचे नाव सोमीनाथ लक्ष्मण सोनवणे, वय 22 वर्ष, राहणार उंडणगाव असे असून या अत्याचाराचा व्हिडिओ करून तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या आरोपीचे नाव योगेश मंगलमूर्ती वाघ, वय 32 वर्ष, राहणार उंडणगाव असे आहे. या आरोपींविरुद्ध पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे. यातील आरोपी सोमीनाथ सोनवणे याने एका अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून आपल्या जाळ्यात ओढले व 25 जुलै रोजी तिच्यावर एका बांधकाम सुरू असलेल्या घरात नेऊन अत्याचार केला. तिला ब्लॅकमेल करण्यासाठी त्या अत्याचाराचे शूटिंग करण्यात आली. सोमीनाथ अत्याचार करत असतानाच व्हिडिओ त्याचा मित्र योगेश यांनी शूट केलाय. नंतर हा व्हिडिओ त्या अल्पवयीन मुलीला दाखवून दोघांनीही तिला ब्लॅकमेल करणे सुरू केले. व्हिडिओ शूटिंग करणाऱ्या योगेशने तिला माझ्यासोबत देखील शरीर संबंध ठेव असे सांगून तिला ब्लॅकमेल केले. तिने नकार दिला असता तू माझे ऐकले नाही तर तुमचा दोघांचा व्हिडिओ माझ्याकडे आहे बघ म्हणून तिला तो अश्लील शूट केलेला व्हिडिओ दाखवला. त्यानंतर सुद्धा तिने संबंध ठेवण्यास नकार दिला असता आरोपी योगेशने अत्याचार करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर व्हायरल केला. त्यानंतर मुलीच्या मामाने अजिंठा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यावरून अजिंठा पोलिसांनी पोक्सो कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल केले. तर सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथे सुभाष सोनाजी पांडव या नराधमाने 14 वर्ष अल्पवयीन मुलीवर तिच्या इच्छेविरुद्ध लैंगिक अत्याचार केले. सदरील घटना कोणाला सांगितल्यास तिला जीवे मारण्याची धमकी दिली. मुलीने भीतीपोटी कुणालाही काही सांगितले नाही. मात्र ती गर्भवती राहिल्याने घरच्या लोकांना समजले व या घटनेचे बिंग फुटले. त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीवरून आरोपी सुभाष सोनाजी पांडव या आरोपी विरोधात पोक्सो कायद्यान्वये सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लहू घोडे हे करीत आहे. हल्ली अल्पवयीन मुलींना विविध आमिष दाखवून जाळ्यात ओढण्याचे प्रकार सुरू आहे. आपली बदनामी होईल या भीतीने मुली झालेला प्रकार लपवत आहे. यामुळे गुन्हेगारांची हिंमत वाढत असून यासाठी निसंकोच न घाबरता घटनेची माहिती पोलिसांना द्यावी. मुलीचे व नातेवाईकांची नावे गोपनीय ठेवली जातील अशी माहिती अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.